वाशी रेल्वे पोलीस स्टेशन यांनी त्यांच्याकडे एक पीडित मुलगी त्यांना घनसोली स्टेशनला मिळून आली होती त्याप्रमाणे त्यांनी वैद्यकीय तपासणी करून त्याच्यावर लैंगिक अत्याचार झाले त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला होता दा। गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्ह्याचे घटनास्थळे वाशी पोलीस ठाणे अंतर्गत असल्यामुळे पुढील तपास हा वाशी पोलीस स्टेशन येथे आला होता सदर मुलीच्या शा सांगण्यावरून पायजे आरोपींचे रेखाचित्र काढण्यात आले होते पायजे आरोपीचे रेखाचित्र शोध घेत असताना त्यातील पुरुष इसम ह्याच्या रेखाचित्राबद्दल आम्हाला बातमी मिळाली की कोपरखणे पुरुष ठाणे या ठिकाणी एक लैंगिक अत्याचार गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातील आरोपीचे आरोपी हा याचा साम साधारण रेखाचित्राला मॅच होत असल्यामुळे आम्ही सदर आरोपी त्याचा ज्या ओळखपट घेतली असता ती मुलींनी त्या आरोपीला ओळखलं होतं त्यानुसार आम्ही त्या आरोपीचा ताबा घेऊन त्याला अरेस्ट केलेला आहे सध्या तरी कोपरकन पोलिसांनी येथे एक तीनशे चोपन्न आणि तीनशे चोपन्न आयपीसीचा एक गुन्हा दाखल आहे एक सात दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे सध्या आरोपी नारायण कोठडीत गेलेला आहे आणि यातील पाहिजे आरोपी छाया हिचा शोध चालू आहे ओळख ती मुलगी सुद्धा भंगार वेचण्याच काम करत होती तसेच हा आरोपी सुद्धा त्याच परिसरामध्ये भंगार वेचण्याच काम करत होता ह्यांची पूर्वस्थिती ह्यांची ओळखीची नव्हती